नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आढावा घेऊ वर्धा लोकसभा मतदारसंघाचा. वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी पाच एप्रिल रोजी झालेल्या छाननीअंती सं सव्वीस उमेदवार वैध ठरलेले आहेत. यात तीन राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार आहे, दहा नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार आणि तेरा अपक्ष असे एकूण सव्वीस उमेदवार वैध ठरलेले आहेत. वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारामध्ये राष्ट्रीय व राज्य स्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार Amar Sharadrao Kale, Nationalist Congress Party, Sharadchandra Pawar, doctor Mohan Ramraoji Raikwar, Bahujan Samaj Party, Ramdas Chandrabhan Tadas, Bharatiya Janata Party यांचा समावेश आहे. तसेच वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारामध्ये नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार अक्षय मेहरे, भारतीय अखिल भारतीय परिवार पार्टी, आशिष लेकीराम इंजनकर, विदर्भ राज्य आघाडी, उमेश सोमाजी वावरे, नॅशनल महाराष्ट्र विकास आघाडी, कृष्णा अण्णाजी कलोडे, हिंदू राष्ट्र संघ, कृष्णा सुभाषराव फुलकरी, लोक स्वराज्य पार्टी, दीक्षिता आनंद, देश जनहित पार्टी, मारुती गुलाबराव उईके, गोंडवाना गणतंत्र party, doctor Moreshwar Ramji Nagraye, Republican Party of India, प्राध्यापक राजेंद्र गुलाबराव साळुंके, वंचित बहुजन आ- आघाडी, Ramrao Bajirao Ghodaskar, All India Forward Bloc यांचा समावेश आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये अर्ज बाद होणार काय, त्यामध्ये किती अर्ज बाद होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता नामनिर्देशन पत्राची छाननी झाली आणि पुढील आठ एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची अंतिम तारीख आहे.